dnyaneshwarmauli Dnyanraj maulitukaram. Rukmini रुसली अन द्वारकाधीश श्रीकृष्ण पंढरी नगरीत येऊन pandurang झाले. अनेकांना प्रश्न पडतो की पंढरपूरमध्ये vitthal रुक्मिणीची मूर्ती एकाच मंदिरात का नाही? तर आज मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. तसेच यामागे रहस्य कोणतं आहे ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. येत्या सतरा जुलैला ashadhi ekadasi आली आहे. ashadhi ekadasi म्हणजे वारकऱ्यांची मांदियाळी. vithuraya च्या दर्शनाची आस घेऊन भक्त पंढरी नगरीत दाखल होणार आहेत. पांडुरंगाला जगाचा उद्धार करणारी माऊली असं म्हणतात. विठोबाच्या चरणावर मस्तक ठेवून भक्त अगदी धन्य होतात. विठ्ठलाला श्री विष्णूंचा अवतार म्हटले जाते, पण ते महाराष्ट्रात कसे आले? भक्त पुंडलिकासाठी ते अठ्ठावीस युगे एकाच विटेवर उभे राहिले हे तर आपल्याला माहीतच आहे. पण खरी गोष्ट अशी की श्रीकृष्ण अवतारात असताना भगवान विष्णू पंढरी नगरीत येण्यामागे एक वेगळीच कथा आहे. ती काय आहे? कोणाचा रुसवा काढण्यासाठी देव आपल्या राज्यात आहे? यामागची कथा काय आहे ते आपण जाणून घेऊया. स्कंदपुराण आणि पद्मपुराणात असे सांगितले गेले आहे की द्वारकाधीश श्रीकृष्ण रुक्मिणीच्या शोधार्थात पंढरपुरात आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने येथेच उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णू रूपाने तिचे पालन करतात व शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार करतात. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णास भेटावयास श्रीधाम द्वारका येथे आली. आपली प्रिय सखी श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्य आनंद झाला. इतक्या दिवसाच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट होत होती, त्यामुळे दोघेही एकमेकांना भेटण्यासाठी व्याकुळ होते. प्रेमावेशाने श्रीकृष्णांनी श्रीमती राधाराणीला आपल्या जवळ बसवले आणि तेव्हा श्रीमती रुक्मिणी देवीने त्या महालात प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून रुक्मिणी देवी श्रीकृष्णावर नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथे दिंडीरवनात गेली. भगवंत श्री रुक्मिणीला शोधित या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिले. हे क्षेत्र अनादी काळापासून पुण्यस्थळ आहे. या बाबतीत अशी कथा सांगण्यात येते. पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, श्री रुक्मिणी द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले. ते तिला सगळीकडे शोधू लागले. फिरत फिरत ते गोकुळात आले. मग आपल्याबरोबर गायी व गोप घेऊन शोधत शोधत दक्षिणेत आले. गायी व गोपांना मागे ठेवून श्री रुक्मिणीला शोधण्यासाठी श्रीकृष्ण दिंडीर वनात आले. या वनाला तिंडीरवन असेही म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. भगवान कृष्णांनी श्री रुक्मिणीची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, परंतु आजही रुक्मिणी भगवंतावर रुसून उभी आहे.
म्हणून आपणही पाहू शकतो की श्री पंढरपूर हे एकमेव असे क्षेत्र आहे जिथे श्री रुक्मिणी आणि pandurang एका ठिकाणी नसून दोघे दोन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. रुक्मिणी देवी विदर्भराज भीष्मक यांची कन्या आहे. विदर्भ महाराष्ट्राचा भाग आहे. रुक्मिणीच्या जन्मस्थानाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांचे जन्मस्थान आहे कौंडिन्यपूर. श्रीमद भागवतमध्ये कौंडिन्यपुराचा उल्लेख येतो. हे स्थान विदर्भातील अमरावती जिल्ह्यात शहरापासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. कौंडिन्यपूर हे भीष्मक राजाची राजधानी असून वर्धा नदीच्या काठी वसलेली आहे. या नदीस वरदायिनी असेही म्हणतात. येथे श्री अंबाबाईचे मंदिर आहे. त्या ठिकाणाहून श्रीकृष्णांनी रुक्मिणीस पळवून नेले होते. अशी ही भीष्मक नंदिनी रुक्मिणी वैदर्भी या नावाने ही प्रसिद्ध आहे. याच पावन तीर्थक्षेत्री आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघाचा विदर्भाचा गौरव या नावाचा खूप मोठा प्रकल्प सुरू असून मंदिरही आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. धन्यवाद.